3-4 दिवसापूर्वी मी एका वाहिनीवर गेलो होतो आणि त्या ठिकाणी मला प्रश्न विचारला, तुमचा लाडका मंत्री कोण? त्यावेळी मी त्यांना सांगितलं, मी लवकरच एक स्पर्धा सुरू करतोय आणि त्या स्पर्धेत जो विजेता होईल तो लाडका मंत्री होईल. पण मला त्यावेळी ही कल्पना देखील नव्हती की इतका सुंदर कार्यक्रम सोनीने आयोजित केलेला आहे, कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. कीर्तन ही आपली अतिशय जुनी परंपरा आहे आणि आमच्या कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनातून, निरूपणातून, आपल्या अभंगातून, आपल्या गायनातून जे विचार समाजामध्ये पोचवले, जे समाज प्रबोधन केलं, ते खऱ्या अर्थानं अतिशय अवर्णनीय अशा प्रकारचं आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. अनेक वेळा लोकांना प्रश्न पडायचा की जग इतक्या झपाट्यानं पुढे चाललेलं आहे, आमची ही परंपरा जिवंत राहील का? पण ज्यावेळेस मी अतिशय तरुण अशा प्रकारचे कीर्तनकार पाहतो, त्यावेळी मला निश्चितपणे ही खात्री वाटते की ही परंपरा आमच्या सनातन परंपरेसारखी सनातन परंपरा आहे, जी कधीच संपू शकत नाही, जिचा कधीच नाश होऊ शकत नाही, अशा प्रकारची परंपरा आहे.